नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजनेतील लाभार्थ्यांना तसेच दिव्यांग बांधवांना सरकारने ह्या महिन्यात मोठं गिफ्ट दिलेलं असून त्यांचा जो लाभ आहे किंवा त्यांना जर प्रत्येक महिन्याला मिळणारी जी पेन्शन होती ती आता सरकारने वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येक महिन्याला आपल्याला माहीतच असेल की दीड हजार रुपयाची राशी जी आहे ती आपल्याला देण्यात आलेली होती किंवा मिळत होती. तर त्यामध्ये आता सरकारने वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दिव्यांग बांधवांची अशी मागणी होती की हा जो लाभ आहे तो जवळजवळ चार ते सहा हजारच्या आसपास असावा. त्यासाठी माननीय जे नेते आहेत आपले कडू साहेब, बच्चू कडू साहेब हे लढत होते, परंतु सरकारने आता त्यामध्ये जे दीड हजार आहेत त्यामध्ये एक हजारनं वाढ केलेला असून दर महिन्याला आता अडीच हजार रुपयापर्यंत वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे हजारो कुटुंबांना यातून दिलासा मिळणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ योजना आणि दिव्यांगासाठी देण्यात येणाऱ्या मदतीत ही वाढ करण्यात आलेली असून सामाजिक न्याय विभागाने याबाबत आदेश काढलेला सुद्धा आहे. आता यामध्ये नक्की फायदे कोणाला मिळणार, तर त्यामध्ये सर्वात प्रथम फायदा हा संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्यांना, श्रावण बाळ योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना तसेच दिव्यांग व्यक्तींना सुद्धा याचा थेट लाभ होणार आहे. त्यामुळे आता अनेक गरीब, निराधार, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना यांना मोठा आर्थिक आधार मिळणार असून त्यामुळे त्यांचे दैनंदिन दैनंदिन जे जीवन आहे त्यामध्ये थोडा सुलभ पुन्हा येणार आहे. तर मित्रांनो, आता बघा ह्या म्हणजे महत्त्वाची जी न्यूज आहे म्हणजे ती की हा लाभ कधीपासून वितरित होणार आहे. तर आता ह्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली हा निर्णय घेण्यात आला असून हा निधी ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून थेट लाभार्थ्याच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. या योजनेमधील लाभार्थ्याची संख्या देखील आता महत्त्वाची आहे. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत सुमारे साडेचार लाख लाभार्थी आहेत, तसेच श्रावणबाळ योजनेअंतर्गत चोवीस ते पंचवीस हजार दिव्यांग लाभार्थी आहेत, याची नोंद सरकारने घेतलेली असून यामध्ये आता दिव्यांग असो किंवा गरजू व्यक्तींना आर्थिक आधार मिळणार आहे. पंधराशे रुपयापेक्षा एक हजार रुपये जास्त म्हणजेच दैनंदिन गरजा आणि सहजपणे पूर्णपणे भागवता येतील. आपल्याला माहीतच असेल की ज्येष्ठ नागरिक असो किंवा दिव्यांग बांधव असो त्यांच्यासाठी औषध, प्रवास आणि सामान्य खर्चासाठी ही रक्कम उपयुक्त ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा निर्णय कसा वाटला, तुमचे विचार जरूर आमच्या कमेंटमध्ये सांगा. जर माहिती उपयुक्त वाटल्यास तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील अशाच नवनवीन माहितीकरता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.